महत्त्वाची बातमी समोर येते. देवेन भारती आता मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असणार आहेत. विवेक फणसाळकरांच्या निवृत्तीनंतर भारतींकडे पंत पदभार गेलेला आहे. मुंबईच्या आयुक्तपदी देवेन भारतींची नियुक्ती करण्यात आलेली आहे. देवेन भारती हे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असणार आहेत. विवेक फणसाळकरांच्या निवृत्तीनंतर भारतींकडे हे हा पदभार गेलेला आहे. दरम्यान देवेन भारती कोण आहेत पाहूयात. देवेन भारती एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. भारती मूळचे बिहारमधील दरभंगा जिल्ह्यामधले. झारखंडमधून मॅट्रिक केल्यानंतर दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून त्यांनी पदवी प्राप्त केली. मुंबईमध्ये डीसीपी झोन नाईन आणि डीसीपी गुन्हे शाखेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या मर्जीतील अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये दहशतवाद विरोधी पथकामध्ये त्यांची नेमणूक करण्यात आली होती. मुंबईतील सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या तपासासह अनेक मोठ्या गुन्ह्यांचा तपास त्यांनी केलेला आहे.